निसर्गाला देव मानणाऱ्या आणि निसर्गाशी घट्ट नाते जपणारे आदिवासी बांधव आपला प्रत्येक सण अत्यंत पारंपरिक पद्धतीने आणि उत्साहात साजरा करतात. याचेच एक अनुपम उदाहरण उधवा गावात पाहायला मिळाले. येथील आदिवासी बांधवांनी आपल्या पारंपरिक प्रथेनुसार डोंगर सवरीचे पूजन करून दिवाळीचा सण साजरा केला. शेतकरी असलेल्या या आदिवासी बांधवांनी निसर्गाच्या डोंगर सवरीवर चढून तिची पूजा केली आणि शेंदूर अर्पण केले.
चला बस लावा जाओ,
यावेळी पारंपरिक विधी करत निसर्गाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.
फाटिया लावा.
निसर्गाच्या देवाला शेंदूर आदिवासी संस्कृतीत डोंगर, नद्या, झाडे यांना विशेष महत्त्व आहे. हा निसर्गच आपल्याला शेतीसाठी, जीवनासाठी आधार देतो. या भावनेतून ते निसर्गातील घटकांना देव मानतात. डोंगर सवरींवर शेंदूर लावून दिवाळी साजरी करण्यामागचेही हाच उदात्त उद्देश आहे. निसर्गाला पाहणारा, त्यांच्यावर अवलंबून असलेला हा शेतकरी निसर्गाच्या या देणगीला अर्थात डोंगर सवरीला शेंदूर अर्पण करून दिवाळीचा आनंद व्यक्त करतो. या पारंपरिक उत्साहात संपूर्ण गाव एकवटले होते. या निमित्ताने आदिवासी बांधवांच्या समृद्ध आणि निसर्गपूरक संस्कृतीचे दर्शन घडले. पारंपरिक वेशभूषा, लोकनृत्य आणि गीतांनी हा उत्सव अधिक रंगतदार बनला होता.
फटका मार हमारा.